शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. राज्यात मान्सून पुन्हा एकदा सक्रिय झाला असून हवामानात मोठे बदल अपेक्षित आहेत. आज तीस जून सायंकाळचे साडेसहा वाजलेत. आज रात्री कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे आणि उद्या संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचं चित्र कसे असेल याचे सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मी आली आहे. चला पाहूयात आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी गेल्या चोवीस तासात राज्याच्या विविध भागांत पावसाने कशी हजेरी लावली यावर एक नजर टाकूया. चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला. उर्वरित विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, घाटमाथा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या पश्चिम भागात हलका ते मध्यम पाऊस झाला. कोकणातही हलक्या ते मध्यम सरी बरसल्या. मात्र मराठवाडा विभाग आणि मध्य महाराष्ट्राच्या पूर्वेकडील भागांमध्ये विशेष पाऊस पाहायला मिळालेला नाही. आता या पावसामागची कारणं समजून घेऊया. सध्या एक कमी दाबाचे क्षेत्र ओडिसा, पश्चिम बंगाल आणि झारखंडच्या आसपास तयार झाले असून ते हळूहळू पश्चिमेकडे सरकत आहे. याचाच प्रभाव म्हणून आपल्या राज्यात पावसासाठी पोषक वातावरण तयार होत आहे. सध्याच्या स्थितीबद्दल बोलायचे झाल्यास आज अनेक दिवसानंतर मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर आणि नांदेडच्या काही भागांमध्ये पावसाने दमदार हजेरी लावली आहे. ही एक दिलासादायक बाब आहे. त्याचबरोबर नागपूर आणि चंद्रपूरच्या भागांमध्येही पावसाचे ढग सक्रिय आहेत. घाटमाथा आणि मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात हलके ते मध्यम तर घाटात जोरदार पाऊस देणारे ढग आहेत. कोकणातही काही ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी बरसत आहेत. ढगांची वाटचाल ही पूर्वेकडे होत असल्याने आज रात्री बीड, परभणी, लातूर, नांदेड, चंद्रपूर, नागपूर, वर्धा आणि गडचिरोलीच्या भागांमध्ये पावसाची शक्यता कायम राहील. मध्य महाराष्ट्रातील नाशिक, पुणे, अहमदनगरच्या अतिपश्चिम भागात तसेच सातारा, कोल्हापूर, सांगलीच्या पश्चिम भागात हलक्या ते मध्यम सरी बरसतील. घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार तर कोकणातही अधूनमधून मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. आता पाहूयात उद्याचा म्हणजेच एक जुलैचा सविस्तर अंदाज. उद्या विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच पुणे घाट, कोल्हापूर घाट, सातारा घाट आणि सांगलीच्या घाट भागांमध्येही मुसळधार पावसाची शक्यता आहे. भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, जळगाव, अकोला तसेच मुंबई, ठाणे, पालघर आणि नाशिकच्या घाट भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली आणि जालना या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागांमध्येही मध्यम पावसाच्या सरींची शक्यता आहे. मात्र अहमदनगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सोलापूर आणि सांगलीच्या पूर्वेकडील भागांमध्ये मोठ्या पावसाचा अंदाज नाही. या भागांत तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. आता पाहूयात भारतीय हवामान विभागाने काय अंदाज दिला आहे. हवामान विभागानुसार उद्या अमरावती, नागपूर आणि भंडारा या जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाटमाथ्यासाठी तसेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांसाठीही मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे.
धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांत मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. पालघर, नाशिक पूर्व, अहमदनगर, बीड, धाराशिव आणि लातूरमध्ये हलक्या ते मध्यम पाऊस किंवा मेघगर्जना होऊ शकते. मुंबई, ठाणे आणि उर्वरित सर्व जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.